चिपळूणच्या ST स्टँडमधून रात्री 8:30च्या दरम्यान एक ST बस अतिशय वेगाने बाहेर पडते आणि तिच्या मागच्या चाकांमधून ठिणग्या पडताना दिसतात. नागरिकांनी आरडाओरडा केल्यानंतर ही बस SMS hospital परिसरात थांबवली जाते आणि प्रकार कळतो तो अतिशय गंभीर. या ST बसच्या मागच्या चाकांना जोडणारा जो ड्रम असतो तो ड्रम आणि त्याचे ब्रेक लायनरचे मोठे मोठे तुकडे धावत्या STमधून बाहेर पडले.
डेपो बाहेर निघाल्यापासून आवाज येतोय गाडीचा, ठणठण वाजत आले गाडी.
ठिणग्या पडणाऱ्या ह्या STला थांबवण्यासाठी नागरिकांनी आरडाओरडा केला आणि ही बस थांबवली गेली. अन्यथा पुढे जाऊन ब्रेक लायनर निकामी झाल्यामुळे या ST बसचे ब्रेक देखील लागले नसते. हा प्रकार घडला आहे गुहागरमधून कल्याण विठ्ठलवाडीकडे जाणाऱ्या या बसबाबत.
हॅलो,
या बसचा मागचा भाग ड्रमचा तुटून खाली पडल्यामुळे हा अपघात होता होता वाचलेला आहे.
स्टँडवरून आता गाडी बाहेर पडली बघा, MH 20 BL 2996.
नागरिकांच्या सतर्कतेमुळे ही ST बस थांबली.
हा, विठ्ठलवाडी काहीतरी गाडी आहे.
मात्र या ST बसच्या मागे जर दुचाकीस्वार किंवा इतर वाहने किंवा पादचारी असते तर हे लोखंडाचे मोठे तुकडे आदळून नक्की अपघात घडला असता.
त्या गाडी विठ्ठलवाडी जाणार गाडी कुठली आहे? तुम्ही ड्रायव्हर आहे? नाही ना?
या ST बसच्या पाठीमागून जाणारी मारुती झेन कार थोडक्यात बचावली, अन्यथा हे मोठे लोखंडाचे तुकडे आदळून या गाडीचा अपघात घडला असता.
विठ्ठलवाडी बहुतेक गाडी आहे 2996. तिच्या त्या गाडी चालू गाडीतनं एक पार्ट मोठा ठणठण आवाज करत बाहेर आला, म्हणजे स्टँडवरनं गाडी काढल्यापासून.
चिपळूण असो किंवा गुहागर असो, या दोन्ही आगारांमधून सुटणाऱ्या गाड्या सुस्थितीत असाव्या अशी विनंती नागरिकांकडून केली जाते.
तुमची गाडी वाचली.
आणि गाडी ताब्यात घेण्यापूर्वी चालक आणि वाहक या दोघांनीही या गाडीचा ताबा घेण्यापूर्वी ती तपासावी अशी कळकळीची विनंती नागरिकांमधून होते.
हो मग.